नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुठली कंपनी, टीम, ऑर्गनायझेशन जर ग्रो करायची असेल, सक्सेसफुल बनवायची असेल ना, तर एक फॅक्टर खूप इम्पॉर्टंट मानला जातो, तो म्हणजे कंपनीचं कल्चर. त्या वर्क प्लेसवरचं कल्चर कसं आहे त्यावरनं अवलंबून आहे ते कंपनी किती ग्रो होते, किती सक्सेसफुल बनते. कुठली कंपनी जर चांगलं काम करत असेल, ग्रो करत असेल, तर असं मानलं जातं की त्या कंपनीचं कल्चर जे आहे ना, ते कल्चर खूप चांगलं आहे. पण जर ती कंपनी चांगलं काम करत नसेल, सक्सेसफुल नसेल, तर असं मानलं जातं की त्या कंपनीचं कल्चर आहे ना, ते खराब आहे. बरोबर? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं कल्चर म्हणजे काय. आता ह्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया कल्चर म्हणजे एक्झॅक्टली काय, त्याला शेप कसं करायचं, कल्चर कसं इनबाईब करायचं कंपनीमध्ये, आपल्या टीम मेंबर्समध्ये, जेणेकरून आपली पण कंपनी ग्रो होईल, सक्सेसफुल होईल. मित्रांनो, कुठल्याही कंपनीमध्ये, कुठल्याही टीममध्ये स्ट्रॅटेजी इम्पॉर्टंट आहेत, टॅलेंट इम्पॉर्टंट आहे, पण त्याहीपेक्षा जास्त त्या कंपनीचं कल्चर कसं आहे ते फार इम्पॉर्टंट आहे. प्रोफेसर व्हायटेकर आणि ग्रुएंटर हे म्हणतात की the culture of organization is shaped by the worst behaviour a leader is willing to tolerate. म्हणजे त्या कंपनीचा जो लीडर आहे ना, तो किती वर्स्ट गोष्टी टॉलरेट करतो ना, त्यावरतून त्या कंपनीचं कल्चर डिसाईड होत असतं. म्हणजे तो वाईट गोष्टींना किती नजरअंदाज करतो किंवा किती गोष्टींना एलिमिनेट करतो. म्हणजे उदाहरणामध्ये समजा एका कंपनीमध्ये सेल्फिश लोकं असतील, एका कंपनीमध्ये निगेटिव्हिटी असेल, ॲरोगन्स असेल, आपल्या कलिग्सबद्दल, आपल्या बॉसबद्दल जर डिसरिस्पेक्ट असेल किंवा एकमेकांबद्दल डिसरिस्पेक्ट असेल, तर मला असं वाटतं की त्या कंपनीचा बॉस हे टॉलरेट करतोय, त्या टीमचा बॉस हे टॉलरेट करतोय. टीमचा लीडर जो असतो ना, तो जितक्या वाईट गोष्टी टॉलरेट करतो त्यावरनं डिपेंडंट असतं की त्या कंपनीचं कल्चर किती चांगलं किंवा वाईट आहे. म्हणजे उदाहरणामध्ये वाईट गोष्टी जर टीम लीडर नजरअंदाज करत असेल, त्याला इग्नोर करत असेल, त्याकडे लक्ष देत नसेल, तर त्या टीमचं कल्चर खराब खराब बदतर होत जाईल. एक चांगला लीडर तो असतो की त्या कंपनीच्या त्या टीम मेंबर्समधल्या वाईट गोष्टी पुल आउट करेल आणि त्यावरती फोकस करून त्याच्यावरती काम करेल. एक खूप छान स्टोरी मी तुम्हाला सांगतो, पॅडी उपटन यांनी आपल्या एका स्पीचमध्ये सांगितली होती. पॅडी उपटन म्हणजे भारताचे मेंटल कंडिशनिंग कोच होते, एक मोटिवेशनल स्पीकर होते टीमसाठी, की जे टूर्सवरती टीम इंडियासोबत फिरायचे आणि ह्या टीम आणि ह्या टीम मेंबर्सला मेंटल कंडिशनिंग करायचे, त्यांना गायडन्स करायचे ॲज अ कोच म्हणून. दोन हजार आठची टीम तुम्हाला माहिती आहे, सगळे मोठे मोठे स्टार्स त्या टीममध्ये होते, लक्ष्मण, द्रविड, गांगुली, सेहवाग आणि अनिल कुंबले अर्थात कॅप्टन होते टीमचे. आता ही टीम दिसायला ऑन पेपर ना फार जबरदस्त दिसायची, सगळे महान महान खेळाडू त्या टीममध्ये, कॅप्टनसुद्धा अनिल कुंबलेसारखा स्ट्रिक्ट, पण ह्या टीमचा ना एक प्रॉब्लेम होता, त्याला लेट लतीफ असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्यांच्या स्पीचमध्ये. म्हणजे ह्या टीम मेंबर्सचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हे लेट कमर्स होते सगळे. ज्यावेळेस हॉटेलमधून हे निघायचे ग्राउंडवरती जाण्यासाठी त्यावेळेस कोणी ना कोणी दररोज लेट व्हायचं. एक इमॅजिन करा, सकाळचे आठ वाजलेत आणि बस येऊन खाली हॉटेलच्या समोर थांबलेली आहे आणि सगळे प्लेयर्सला आता सव्वा आठचा टाईम आहे, डेडलाईन आहे, सव्वा आठ वाजता त्या बसमध्ये सगळ्यांना आवरून ग्राउंडवरती जायचं आहे. पण दररोज असं व्हायचं की कुठला ना कुठला स्टार प्लेअर लेट व्हायचा. म्हणजे आज समजा सचिन लेट असतील तर उद्या गांगुली लेट असतील, परवा सेहवाग, एव्हरी डे कोणी ना कोणी लेट असायचं. मग ह्याने व्हायचं असं की सव्वा आठचा टाईम दिलेला असायचा, साडेआठ पावणे नऊ वाजता ही बस निघायची. तर मग लेट झाल्यामुळे व्हायचं असं की नेट प्रॅक्टिस जी आहे ना ती कमी त्यांना मिळायची. बऱ्याचशा बॅट्समनला प्रॅक्टिसच नाही मिळायची, कारण लेट गेल्यामुळे टाईमच कमी पुरायचा. ह्या गोष्टी निदर्शनास आणून अनिल कुंबलेने बऱ्याचशा टीम मीटिंग्समध्ये सगळ्या टीम मेंबर्सशी डिस्कशन्स केलं, प्रायव्हेटमध्ये डिस्कशन्स केलं, मीटिंग्समध्ये डिस्कशन केलं की हा जो लेट लतीफ, हे जे लेट मार्क्स जे सगळ्यांचे लागत आहेत हे कुठेतरी चुकीचे आहेत टीमच्या परफॉर्मन्ससाठी, प्रॅक्टिससाठी हे कुठेतरी चुकीचे आहेत, तर हे वगळले पाहिजे. सगळे टीम मेंबर्स ऐकायचे, सगळे हो म्हणायचे, एक्सेप्ट करायचे आपल्या चुकांना, पण परत एकदा तीच चूक सगळे करायचे, दररोज कोणी ना कोणी लेट. मग अनिल कुंबले एक दिवस ठरवतात ॲज अ कॅप्टन की आता ह्या पुढे जर कोणी लेट आलं बसमध्ये, दिलेल्या टाईमच्या पुढे जर कोणी आलं तर दहा हजार रुपये पेनॉल्टी असेल. आता तुम्ही म्हणाल एक क्रिकेटरसाठी, तेही भारताच्या इंटरनॅशनल क्रिकेट टीमसाठी दहा हजार रुपये काय मोठी गोष्ट आहे, दहा हजार रुपयाचं काय किंमत आहे त्यांच्यासाठी. My dear friends, किंमत पैशांची नाही, पण कोणालाच आवडत नाही पेनॉल्टी बसलेली. ह्युमन बिहेवियरच असं आहे की आपल्याला पेनॉल्टी लागलेली आवडत नाही. झालं असंच आणि एक्झॅक्टली ही स्ट्रॅटेजी वर्कआउट झाली. अनिल कुंबलेंनी जशी पेनॉल्टी लावली ना, नेक्स्ट डेपासनं प्रत्येकजण ऑन टाईम बसमध्ये यायला लागले. आणि हे काही दिवस चाललंही असंच, एव्हरी डे सगळे ऑन टाईम यायचे, ते दहा हजार रुपये पेनॉल्टी लागू नये म्हणून. पण एक दिवस ना एक स्टार प्लेअर लेट झाले बसमध्ये येण्यासाठी. त्यांनी बरेचसे रिझन्स दिले. त्यांनी सांगितलं हा माझा फॉल्ट नाही आहे, माझी जी लिफ्ट होती ती थांबलीच नाही माझ्या फ्लोअरला लवकर आणि त्यामुळे मला लेट झाला. पण ॲज ॲज पर रूल दहा हजार रुपयाची पेनॉल्टी त्या प्लेअरला बसली. आता सुरुवात इथून झाली. एका प्लेअरला लेट झाला की सतत पुढे तसंच होत गेलं. मग काही दिवसांनी दुसरा प्लेअर, तिसरा प्लेअर, आणि बघता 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 ही सवय जी होती लेट येण्याची ही परत एकदा त्या टीमला लागून गेली. पेनॉल्टी भरायचे आणि लेट यायचे, पेनॉल्टी भरायचे आणि लेट यायचे. तर ही स्ट्रॅटेजी कुठेतरी कामी आली, अर्धवट कामी आली, पूर्णपणे सक्सेसफुल नाही झाली. ती टेस्ट सिरीज संपली आणि ही टीम पुढे वन डे खेळण्यासाठी निघून गेली पुढच्या व्हेन्यूवरती. आता ह्या वेळेस टीमला जॉईन झाले एम एस धोनी, कारण दोन हजार आठ साली टेस्ट क्रिकेटचे कप्तान अनिल कुंबळे होते आणि दोन हजार आठमध्ये वन डेचे कप्तान एम एस धोनी होते. एम एस धोनीने वन डेच्या टीमच्या म्हणजे मॅचेससाठी मीटिंग घेतली, स्ट्रॅटेजीज डिस्कस केल्या, टॅक्टिक्स डिस्कस केल्या ह्या मीटिंगमध्ये. आणि मीटिंग एंड होण्याच्या आधी त्यांनी सांगितलं की अनिल कुंबळेंनी जो प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला आपल्या टीममधला लेट येण्याचा, त्याच्यावरती मी थोडंसं तुम्हाला परत एकदा रिमाइंड करू इच्छितो की आपल्याला लेट ह्याच्यामध्ये यायचं नाही आहे, आपल्याला ऑन टाईम यायचं आहे आणि ती पेनॉल्टी मी पण पुढे कॅरी ऑन करतो आहे. दहा हजार रुपयाची पेनॉल्टी तुम्हालाही लागणार आहे जर तुम्ही लेट आलात तर. वन डेच्या प्रॅक्टिसेस सुरू झाल्या आणि परत एम एस धोनीच्या कॅप्टनशिपमध्ये सुद्धा तेच व्हायला लागलं, स्टार प्लेयर्स लेट यायला लागले बसमध्ये. आता एम एस धोनी परत एकदा मीटिंग घेतात. आता त्यांनी बघा काय केलं, त्यांनी ती जुनी पेनॉल्टीची सिस्टीम तशीच ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन केलं. त्यांनी काय केलं, आता इथून पुढे लेट जर कोणी झालं बसमध्ये चढण्यासाठी, बस जर लेट निघाली तर एका व्यक्तीला पेनॉल्टी नाही बसणार, अख्ख्या टीमला पेनॉल्टी बसणार. येस, एक्झॅक्टली त्यांनी हेच केलं, अख्ख्या टीमला पेनॉल्टी लावणं सुरू केलं आणि मॅजिकली it worked, ते वर्कआउट झालं. म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक प्लेअर ऑन टाईम यायला लागलं, कारण ती प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटीज बनली. एकही प्लेअर लेट झाला तर मग पुढे सगळ्यांना पेनॉल्टी बसणार आहे, तर मग ती प्रत्येकाची एक रिस्पॉन्सिबिलिटी तयार झाली. आधीच्या स्ट्रॅटजीमध्ये जे पेन होतं ते एका व्यक्तीलाच होतं, ह्या स्ट्रॅटजीमध्ये हे पेन सगळीकडे डिस्ट्रीब्यूट झालं, ही रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांकडे डिस्ट्रीब्यूट झाली. आता प्रत्येक प्लेअर दुसऱ्या प्लेअरची मदत करायचा लवकर निघण्यासाठी, ह्या पद्धतीने टीमवर्क स्टार्ट झालं, ह्या पद्धतीने कल्चर तिथे स्टार्ट झालं आणि तुम्ही बघा एक रिस्पॉन्सिबिलिटी प्रत्येक प्लेअरमध्ये वाढली. टीमवर्क असंच तयार होत असतं, एखाद्या टीमचं कंपनीचं कल्चरही असंच फॉर्म होत असतं. तुम्ही जर एक लीडर असाल ना तर मी तुम्हाला सांगतो, चुकीच्या गोष्टी टॉलरेट करू नका. चुकीच्या गोष्टी तुम्ही जितक्या टॉलरेट कराल तितकं कंपनीचं नुकसान होणार आहे, तितकी तुमची कंपनी खाली जाणार आहे. तुम्ही जर चांगले लीडर असाल ना, अंडरस्टँड, चुकीच्या गोष्टी पुल आउट करा. ज्या गोष्टी चुकीच्या होत आहेत ना कंपनीमध्ये त्याला बिलकुलही टॉलरेट करू नका. पेनॉल्टी सिस्टीम लावा, ऑफकोर्स ॲप्रिसिएशनही करा, पेनॉल्टी सिस्टीमही लावा, त्याला बॅलन्सिंग ठेवा, बघा कसे रिझल्ट्स तुम्हाला येतील. तर इथून पुढे तुम्ही ऑफिसला आता उद्यापासून गेलात ना की धोनी कुंबले इफेक्ट लावायला सुरू करा आपल्या टीमवरती. येस, धोनी कुंबले इफेक्ट लावणं सुरू करा, बघा टीम कशी तुमची काम करायला सुरू करेल. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अशाच व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. हिंदीचंही माझं चॅनल आहे, त्यालाही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.